तिथून माननीय देवेंद्रजींनी जे आहेत ते मला अकोल्याला पाठवलं, कारण त्यावेळेस डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन हे जे आहे ते सुरू करायचं होतं. तर ते सुरुवात अशी होती की ऑफिस
निश्चितपणे या दृष्टीने आम्ही या जिल्हा म्हणून प्रयत्न करू. आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, यांचं मार्गदर्शन आणि सरकारचं पाठबळ त्याच्या मागे, एवढं मी आपल्याला सांगतो. आपली चर्चा खूप झाली आहे, सकाळपासून आपण सोबत आहोत. संजू भाऊ माफ करा, मला जरा फार जास्त काही आणि हे कार्यक्रम असल्यामुळे आपल्या बाकीच्यांची.
स्वागत करूया आणि आजचा हा
त्याला ताट करण्यासाठी पहिले बांबूचाच जे आहे त्याच्यामध्ये उपयोग केला जात होता. आणि मरणाऱ्या माणसाला जेव्हा स्मशानभूमीत घेऊन जातं त्यावेळेस ती त्याचं बांबूचीच त्याची ही डोली असते. पण किती प्रकारचा त्याचा उपयोग होतो आदरणीय करपेजींनी त्याच्याबद्दलचा हे सांगितले.
त्याला Maharashtra तल्या शेतकऱ्याला आणि देशातल्या शेतकऱ्याला तारू शकते. त्याच्यानंतर फक्त पाशाभाईंनी बांबूच पकडला आणि शेवटपर्यंत बांबू हाती ठेवला. आणि या बांबूचे फायदे माझ्यासारख्यांनी सांगण्यापेक्षा खरं तर पाशाभाई आज आपल्यात आहेत. पाशाभाईंना अनेक शेतकऱ्यांचा परिचय आहे.
काही गोष्टी बोलता येतात, काही गोष्टी बोलता येत नाही. आज मी त्या विषयावर बोलणार नाही, फक्त एक गोष्ट सांगून जातो की राहवत नाही. काय ना विभूते, विभूते मला कळतंय बसा. आता तुम्ही सर्वपक्षीय म्हणून शांत आहे, सर्व समोर बसलेले सन्माननीय, बरं झालं हे वरून खाली सगळे झाले, ते तुम्हाला बी गुदगुले होत आले आपल्या बरोबर आले सगळे. म्हणून भावानो, तुम्ही संजू करपेना बघितलं, ऐकलं आणि कृषी अधिकारी बोलले, राजू भाऊ बोलले की हा सोयाबीनचा भाग आता परेशान आहे, कुठं पळाव काही कळना गेलाय. आणि खर तर माझं स्वागत सोयाबीननी केलं, ते का बरं केलं मला माहिती आहे. आपली ठोकली तुम्ही.
मला ते सगळं कळतंय, परंतु गंमत कशी वर्षी ती वाढली. देश सगळा विरोध करता MSP वाढवायला. या देशामध्ये फक्त दोनच राज्यात कृषी मूल्य आहे, एक कर्नाटकात आणि एक Maharashtra त. बाकी ठिकाणी तर अधिकारीच आहेत. आणि Maharashtra तला कृषी मूल्य आयोग मी 1100 किलोमीटर पायी चलून करून घेतलं, उगाच झालं नाही, करून घेतलं मी. आणि अध्यक्ष मीच झालोय, कमाल ही. आणि तुम्हाला गंमत सांगतो, तुम्हाला वाटेल की कसं झालं. आता भारत सरकारचं कृषी मूल्य आयोग चेअरमन कोण असते? MSc PhD agri. कर्नाटकात तसंच झालं, MSc PhD agri. आता Maharashtra त कृषी मूल्य आयोग स्थापन करायच्या वेळेला पुन्हा MSc PhD agri बघतील म्हणल्यावर मी तिचे अधिकारी होता म्हणलं तुझ्या पाया पडतो रे, जरा डोळे झाक कर की. ते म्हणजे काय करू? त्यानं काय म्हणलं मला, मी जेव्हा बोंबलून, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, आम्ही बोंबलो, आम्ही विरोधी पक्ष. मग सरकारने म्हणलं की आमचं सरकार पुन्हा निवडून आलं की आम्ही कृषी मूल्य आयोग लागू करू. आम्ही म्हणलं मग आमचं आलं तर काहीतरी होईल बघूत म्हणलो. आणि मग जे अधिकारी होता ना त्या अधिकाऱ्याला म्हणलो, ते अधिकारी म्हणला अरे आता हे आयोगाचं घटना कुठे आहे काय काय. मी म्हणलं सगळे आणतो, तू काहीच करू नको. त्याला वाटलं मी सज्जन आहे, मी घटना वगैरे आणून दिली. पण ते अध्यक्षाचं जे पान होता ना MSc PhD ते फाडलो आणि त्याच्यात लिहिलो शेती करणारा कार्यकर्ता. त्या अधिकाऱ्यानं न बघता सही केलं म्हणून माझं जमलं, नाहीतर मी कुठं अध्यक्ष असतो आणि कोण अध्यक्ष बोंबलत गेला. लय लफडे करावं लागतं बाबा. आणि हे.